rajthackeray मौनी खासदारांचं समर्थन करत आहेत, ही त्यांची मजबुरी आहे- संजय राऊत. कणकवली येथे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ मनसे प्रमुख rajthackeray यांची जाहीर सभा पार पडली. यात rajthackeray यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरेंवर खरमरीत टीका केली. संजय राऊत म्हणाले की कणकवलीत rajthackeray यांची सभा पार पडली. उद्धव ठाकरे कोकणात आले होते, आदित्यही होते. प्रकल्पांना विरोध का होतोय हेही समजून घेतलं पाहिजे. चांगले प्रकल्प महाराष्ट्राबाहेर न्यायचे. राज ठाकरेंचे प्रिय मोदी आणि शहा यांनी महाराष्ट्राचा विध्वंस करणारे प्रकल्प आमच्या माथी मारायचे. ते सध्या मोदी शहांचे भक्त झाले आहेत. कोकणातील सुपुत्रांचा काल त्यांनी अपमान केलाय. तुम्हाला बाग बडवणारे हवेत की मोदींच्या मंत्रिमंडळात हवेत, असे rajthackeray म्हणाले. मोदींच्या मंत्रिमंडळात राहून राणेंनी काय दिवे लावले ते त्यांच्या प्रियजनांनी सांगावे. बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, मधु लिमवते हेही कोकणातूनच आलेले आहेत. ते काय फक्त बाग बडवायचे का, असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे. लवचटगिरी करून 10 पक्ष बदलणारे यांना हवेत. मात्र मी सांगू इच्छितो की बाग बडवणाऱ्या 105 जणांवर मोदींनी कारवाई केली आहे. हे मौनी खासदारांचं समर्थन करतायत, ही मनसे प्रमुखांची मजबुरी आहे. ते नकली अंधभक्त आहेत, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे.
महाराष्ट्रातले चांगले प्रकल्प गुजरातला पळवायचे, इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, वेदांता, बरं का, ड्रग्स पार्क, असे रोजगार देणारे, महसूल देणारे प्रकल्प, महाराष्ट्र घडवणारे प्रकल्प हे rajthackeray यांच्या प्रिय मोदी शहांनी सध्याच्या गुजरातला पळवायचे आणि महाराष्ट्राचा विध्वंस आणि विनाश करणारे प्रकल्प आमच्या माथी मारायचे. आमच्या शेती, जमिनी, मासेमारी, मत्स्य व्यवसाय, फळबागा, आंबे, काजू यांचं नुकसान करायचं आणि त्याला विरोध केल्यावरती कोकणात जाऊन आमच्यावर टीका करायची. सध्या हे जे नवीन मोदींचे भक्त झालेले आहेत, मोदी शहांचे, ते खरोखर महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत का हे त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे. ते काल असं म्हणाले कोकणात, म्हणजे त्याच्यावरती मी दखल घ्यायची गरज नाही, पण कोकणातल्या अनेक प्रमुख नेत्यांचा त्यांनी काल अपमान केला. तुम्हाला बाकं बडवणारे खासदार पाहिजेत बरं का. ajitpawar पण हेच बोलतात सुप्रिया सुळ्यांविषयी, तुम्हाला बाकं बडवणारे खासदार हवे आहेत की मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काम करणारे खासदार हवे? नारायण राणे यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काय दिवे लावले कोकणासाठी, महाराष्ट्रासाठी, याचा खुलासा काल त्यांची वकिली करणाऱ्यांनी करायला हवा. बाकं बडवणारा खासदार म्हणजे काय? मंत्रिमंडळात गेले नाहीत म्हणजे बाकं बडवणारे. हा त्यांनी बॅरिस्टर नाथ पै, जे कोकणातले अत्यंत नामवंत असे वक्ते आणि खासदार होते आणि पंडित नेहरू ज्यांचं भाषण ऐकायला थांबायचे, हे कोकणचे खासदार बॅरिस्टर नाथ पै होते. हा त्यांनी त्यांचा अपमान केलाय का की ते बाकं बडवायचे? मधु दंडवते कोकणातून निवडून गेले, मंत्री नंतर झाले. मधु दंडवते असतील, मधु लिमये असतील, असे अनेक लोक खासदार झाले. त्यांनी या देशाचे प्रश्न मांडले, आपल्या भागाचे प्रश्न मांडले. हे काय बाकं बडवणारे खासदार होते फक्त? लोचटगिरी करून, 10 पक्षांतर करून मंत्रीपद भोगणं हा विकास? बाकं बडवणाऱ्या खासदारांनी हा देश वाचवलाय, यांनी लोकशाही वाचवली आहे. हे जे मौनी खासदारांचं समर्थन करतायत मनसेचे प्रमुख, ही त्यांची मजबुरी आहे, ही त्यांची मजबुरी आहे. पण असू द्या, कोकणला फार मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा विनायक राऊत पुढे नेत आहेत शिवसेनेची. कोकणला बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, सुधीर सावंत सुद्धा चांगल्या प्रकारे लोकसभेत काम करत होते, भले बाकं बडवत असतील.
Bureau report, SBN Marathi, Kankavli.